मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील इंजिनियर सुनील पोरे यांच्या जनश्री फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी दिनदर्शिका प्रकाशित करण्यात येते. या दिनदर्शिकेचे प्रकाशन दहिवडी येथे मान तालुक्याचे लाडके आमदार जयकुमार गोरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या युवा नेते करण भैया पोरे, ॲडव्होकेट शुभम भैया पोरे, युवा नेते सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पिसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. इंजिनियर सुनील पोरे साहेब यांनी मान तालुक्यातील जनतेला सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबवून नवी दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यकाळामध्ये सुनील गोरे यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती या वेळेला आमदार जयकुमार गोरे यांनी बोलताना दिली. यावेळी इंजिनियर सुनील पोरे यांनी विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. जनश्री फाउंडेशनच्या माध्यमातून मान तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, महिलांच्या आरोग्य तपासणी शिबिर, तरुणांसाठी टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा, त्याचप्रमाणे रुग्णांसाठी रुग्णवाहिका आणि कोविड काळामध्ये कोरोनाग्रस्त रुग्णांना आर्सेनिक अल्बम, गरजवंतांना शिधा वाटप तसेच रुग्ण उपचारासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले असून या माध्यमातून सामाजिक सेवेचे व्रत जपलेलं आहे, अशी माहिती इंजिनियर सुनील पोरे यांनी यावेळेला दिलेली आहे. ॲडव्होकेट शुभम पोरे यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.